नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आपल्या चॅनलमध्ये नवीन सबस्क्रायबर भरपूर वाढलेत आहे बघा, तर त्या सर्वांचं मी माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर चला नवीन अशा आपल्या गोष्टीला सुरुवात करूया. तर तुम्ही व्हिडिओ बघितला की लाईक करत जा आणि नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करत जावा. तर गोष्ट अशी आहे, गोष्ट बघा ही तीस वर्षापूर्वी घडलेली आहे आणि बाईचं नाव आहे शालन. तर त्या शालनचं जसं आईबापांचं कुठल्याही आईबापाचं स्वप्न की आपल्या बा लेकीचं लग्न व्हावं आणि लेक सुखी नांदावी, तसं या शालनच्या आईवडिलांनी एक त्यांच्याच गावापासून वीस किलोमीटर तीस किलोमीटर दूर असलेल्या एका माणसाचे लग्न शालनचं लावून दिलं. तर लग्न झाल्यानंतर शालन नांदाय गेली आणि शालन नांदाय गेल्यानंतर शालन नांदाय गेल्यानंतर त्या शालनच्या नवऱ्याचं नाव तुकाराम. तर तुकारामशी शालनचं लग्न लावल्या लावल्यानंतर नांदाय गेल्यानंतर सगळं व्यवस्थित चाललं, सोहळा वगैरे झाला. आठ आठ पंधरा पंधरा दिवस तो इथं राहिला आणि तो गेला मुंबईला. तर तो मुंबईला काय करत होता तुम्हाला सांगते. तो खूप मोठे ट्रक असते तर बघा, तो ट्रक चालक होता आणि तो लोकांची ट्रक ड्रायव्हर होता, थोडक्यात ट्रकवरील ड्रायव्हर होता. आणि तो तिकडं ट्रक चालवाय मुंबईला जायचा. आणि हिला ठेवली हिथं आपल्या आईवडिलांपाशी. त्याला दोन भाऊ, त्या भावांना बायका होत्या आणि हा तिसऱ्या नंबरचा होता तुकाराम. तो गेला मुंबईला. मुंबईला गेल्यानंतर जवळ नवीन नवीन होता तोपर्यंत तो महिना झाला की यायचा, एक महिना झाला की यायचा, चार दिवस राहायचा बायकोपाशी आईवडिलांपाशी आणि महागारी एकटाच जायचा. हे सगळं असताना ही एकटं इथं एकटीच पडायची का तर त्यांच्या घरात दोन तिचं दीर शालनचं थोरलं आणि त्यांच्या बायका ते एकमेकाला कुठला सण आला तर गाडीवर न्यायची आणि नवरा बायको एका जीवाने राहायची. मग हिला स्वतःच्या नवऱ्याचं खूप ध्यान व्हायचं की तो बी माझ्यापाशी असावा किंवा मी तर त्याच्यापाशी असावा. मग ती त्याला सारखे आलं की म्हणायची मला घेऊन चला तुमच्यासोबत, नाही तर तुम्ही इथं राहा आपण शेती करू. शेती होती सहा एकर. आणि शालनच्या सासू सासऱ्याचा खूप शालनवर आणि तिच्या नवऱ्यावर धाकटा होता आणि खूप जीव होता बघा. ते शालनला अजिबात दुखवत नव्हती. जरी मुलगा नसला तरी सासरा सासू सगळं शालनचं बघायची. ती बी शेतात काम करू लागायची जावांना, सगळं व्यवस्थित असताना लग्नाला बघा दोन वर्ष झाल्यानंतर शालनला एक मुलगा झाला आणि मुलगा झाल्यानंतर इकडं डिलिव्हरीला आईवडिलांच्या तिकडं आली, नंतर महागारी गेली. असं सुरू असताना मुलगा मोठा होत होता आणि लग्नाला तीन वर्ष पूर्ण झाल्यानंतर ती तुकाराम आला की त्याच्या मागं लागायची, काही करा आणि कसं बी करा, मला तुमच्यासोबत न्या, मला मुंबईमध्ये एक रूम करा आणि मी तिथं राहते, तुम्ही ट्रकवर जावा आणि पाठीमा महागारी आला का आपलं घरी आपला सुखाचा संसार करू. असं शालांचं खूप कुठल्याही बाईचं स्वप्नच असणार आपल्या चांगल्या बाईचं की आपल्या नवऱ्यासोबत राहावा. मग तो काय नेत नव्हता बघा. तो असं म्हणायचा की मी केरळला जातो, मी गुजरातला जातो, मी गुजरातला गेल्यावर ट्रक घेऊन महिना महिना दोन दोन महिने मी घरी येत नाही, तुझं एकटीच तिथं कसं होईना, असा तो कारण द्यायचा. मुलगा झाल्यानंतर आणि त्याच्या आईवडिलांचा त्याच्यावर खूप दबाव होता की तो सुनबाईला तुझ्यासोबत ने. मग त्या दबावाखातर त्यांनी चार वर्षानंतर बघा तिला एक दिवशी न्यायला तयार झाला मुंबईला. नेली शालनला मुलाला, तिचं काय थोड्या बॅगी आणि पसारा थोडाफार आणि राहिलेलं म्हणला मी तिथंच घेतो खाया पियाचं सामान, तर कपडे घे मला लांबनं खाली जायचं आहे. आणि नेलं. नेल्यानंतर तिथं गेल्यानंतर बघा तिला एक छोटीशी रूम घेतली दादरमध्ये, दादर मुंबईमध्ये ठिकाण आहे. दादरमध्ये रूम घेतल्यानंतर ही मुलाचं घरी छोटा मुलगा होता, करायची स्वयंपाक करायची, धुणं भांडी करायची, सगळं जिथल्या तिथं करायची. आणि तो आठ आठ दिवस येत नव्हता आणि आला म्हणजे राहायचा एक दोन दिवस. नवरा येस्तवर मस्त राहायची, चांगलं राहायची बाई, एकदम सुसंस्कृती, चांगल्या स्वभावाची आणि सगळंच चांगलं असल्यामुळं. पण तिला हळूहळू हळूहळू जशी मुंबईला गेली तसं तिच्या ध्यानात एक पॉईंट यायला लागला की हिनं जर फोन केला, हा म्हणायचा मी बाहेर आहे आणि त्याच्याकडून एक लहान लेकरांचं आणि या बाईचं एका बाईचा आवाज येतोय. हिनं जर फोन केला कुठं आहे तुम्ही, तर तो म्हणायचा मी केरळमध्ये. पण त्याच्या पाठीमागं हिला आवाज यायचा की कुणीतरी ह्याच्या आसपास आहे. आणि ही सारखं त्याला तिला महिन्यातनं दोनदा तीनदा घडायला लागलं. दोन तीन महिने तिनं सारखं म्हणली ही काहीतरी भानगडच आहे म्हणली. मग एक दिवशी घरी आला, म्हणजे तुम्ही कुठं होता दोन चार दिवस? म्हणला मी गेलतो अमक्या मध्य प्रदेशला. कशाला? असं खोटं बोलायचा तो तुकाराम, मूळ तुकाराम बेकार होता माणूस. आणि त्याला चांगली मुलगी बघा शालन जाऊन मिळाली होती. मग एक दिवशी काय झालं, तो आला जेवला आणि तो महागारी निघाला. महागारी निघाल्यानंतर गाडी घेऊन यायचा बारकी दोन चाकी, ट्रक लावायचा तिथं जिथं भरायची माल तिथं वाशी मार्केटलाही.
सामान वस्तू वगैरे पोच करायचा ह्या राज्यातनं त्या राज्यात. तर तो वाशी मार्केटला हे लावायचा, ट्रक लावायचा, नंतर बारक्या गाडीवर त्या यायचा. आणि वाशी मार्केटला गाडी लावल्यानंतर तो घरी आला, जेवण केलं, त्या त्या रात्री तो घरी राहिला बघा तुकाराम तिच्यापाशी शालनपाशी. आणि दुसऱ्या दिवशी म्हणला की मला जायचं आहे गाडी भरून दुसऱ्या राज्यात, तर मी जातो. दुसऱ्या दिवशी जेवण हे केल्यानंतर तो निघाला की शालनच्या मनात संशय आला की हा काहीतरी कांड करतोय, म्हणून तिनं एक रिक्षा घेतली, मुलगा घेतला काकाला, छोटासा मुलगा होता, आणि काकाला घेतला आणि रिक्षात बसली आणि त्याचा पाठलाग करू लागला करू लागली. पुढं तो दोन चाकीवर तुकाराम आणि काही अंतर ठेवून पाठीमागं रिक्षात शालन जायची. गेल्यानंतर तो एका घरी गेला. घर असं दोन गुंठ्याची जागा होती, गेट होतं बाहेर आणि दोन रूम होत्या बघा, बांधकामच होतं आणि वर पत्रा होता. आणि गेल्यानंतर जसा तो आत गेटच्या शिरला तशी एक मुलगी पळत आली, त्याने काकाला उचलून उचलून घेतली आणि मुकं घ्यायला लागला. आणि पुन्हा दोन मुलं बी आली, ती दोन्ही मुलं मग त्याच्या हाताला धरायची, एक मुलगी काकाला, आणि तो आत शिरला. आत शिरल्यानंतर तिनं शेजारच्या आसपासच्या घरी गेली आणि म्हणली हे घर कुणाचं आहे हो? तर म्हणली तुकाराम साहेबाचं आहे. तर म्हणली इथं कसं काय ते राहते? तर शालनने सांगितलंच नाही मी त्याची बायको आहे की काय असं, मी ओळख सांगितली ना की म्हणली मी आमची गावावरून पाहुणे आली असं तसं ओळख काढायसाठी तिनं. तर म्हणली त्यांच्या घरात कोण कोण असतं? तर ती शेजारची म्हातारी म्हणली त्याची बायको आहे एक आणि दोन मुलं आणि एक मुलगी छोटी. आणि म्हणली शालन म्हणजे त्यांचं लग्न कधी झालं आहे हो? म्हणली पंधरा सोळा वर्ष झालं त्याच्या लग्नाला. तर तिथलं तिथं शालन बघा आश्चर्यचकित दंग राहिली, कारण तिला खूप मोठा हा धक्का होता. धक्का कसा की कुठल्याही बायकोला हा धक्का सहन न होणारा होता की आपण बायको असताना जर ह्याची जर पंधरा शालनच्या लग्नाला चार वर्ष झालती आणि ह्याच्या आधीच्या लग्नाला पंधरा वर्ष झालती, आणि हा सगळं स्वतःच्या आईबापापासून आणि ह्या शालनपासून आणि समाजापासून लपवलं होतं, गावाकडल्या माणसांपासून. आणि मग शालनला आला बघा राग. राग आल्यानंतर ती गेली तिथं तुकारामच्या घरी, जिथं त्याची पहिली बायको होती. ती गेली आत की आला बाहेर, शालन लागली त्याला <coughs> शिव्या द्यायला, म्हणजे तुला तुझं लग्न झालं होतं तर तू माझं आयुष्य का बरबाद केलं, अशी त्या नवऱ्याला शिव्या देत होती. तर त्याची ती थोरली सवत बाहेर आली बघा.
आणि तिनं दोघींची तिथं भांडणं सुरू झाली. भांडणं सुरू झाल्यानंतर ती म्हणायची माझाच नवरा आहे, ही तीन लेकरं त्याची. तर ती शालन म्हणायची ह्या माझा नवरा गावाकडं श लग्न झाले मला आता आणलंय म्हणले मुंबईत. दोघीची खूप भांडणं झाल्यानंतर त्या तुकारामला ती खूप मोठी शालनची ती पहिली ब सवत किंवा त्या तुकारामची पहिली बायको होती ती म्हणली हान हान म्हणली हिला, हे आपल्या प्रेमाचा अडथळा बनतील. मग त्या तुकाराम बी त्या पहिल्याच बायकोवर खूप प्रेम करत होता बघा. त्याने काय केलं, शालनला प्रचंड मारहाण तिथं केली. मारहाण केली यानंतर तिला एका गुणीत भरली बघा. ती म्हणायची बारकी बायको त्या तिचा खून कर, पण म्हणला खून नका करायला, पोलीस पकडून नेतेली, हिला मी समुद्रात फेकून देतो. तिथं समुद्र आहे मुंबईत, चौपाटीवर जाऊन मी हिला समुद्रात फेकून देतो, चट मासं खाऊन टाकतेलं. आणि मासं खाऊन टाकतेलं म्हणून त्यांनी काय केलं, चारचाकी गाडी काढली, कोणाच तरी आणली मित्राची मागून, हिला हिचा हात पाय बांधलं, हिला पोत्यात घातली. पोत्यास काय तोंड बांधलं नाही तिनं का त्यांनी, का तर तिनं हात हातपाय बांधल्यात आहे म्हणून मोठं पोतं होतं गोणी मोठे लट. आणि ती पोरगं बी बसवलं पुढं. म्हणजे ह्या पोराचं काय करशील बायको म्हणजे त्याची पहिली बायको ती जी मुंबईमध्ये राहायला होती ती, ती तर म्हणला हिला पाण्यात फेकून देतो आणि ह्या पोराला कुठल्या तरी मंदिरात लांब नेऊन मंदिरात सोडून देतो, तर कुणी बिन सांभाळलं नाही तर जाईल मरून, म्हणला मला काय घेणं देणं नाही. तर त्याची बायको त्याच्यासोबत थोरली यायला लागल्यानंतर मला तू घरी राह्या, तीन लेकरांचा काळजी घे, काम कर, पोरांचं बघ, मी जातो तुला सांगतो फोन करून. आणि तिला टाकली बघा त्याच्यात, त्या टायमाला ती बेशुद्ध होती शालन, पोत्यात भरली टा गाडीत मागं टाकली आणि ती पोरगं पुढच्या शिटावर त्याने बसवलं बसवलं. त्या पोराला काय पप्पा पप्पा पोरगं म्हणायचं. आणि त्याला खाऊ दिला त्याने पुढं थोडं गेल्यावर आणि नेलं बघा समुद्र चौपाटीवर तिथं मुंबईत. मी काय अजून मुंबईला गेली नाही, त्यामुळे मला काय तिथलं लय माहिती नाही, पण तुम्हाला मी सांगते. गेल्यानंतर तिथं खूप चार पाच वाजता गेल्यानंतर खूप गर्दी होती बघा बीचवर. बीचवर गर्दी असल्यामुळं त्याला काय तिथं ती पोतं नेऊन टाकता येईना, कारण कोणी जर बघितलं तर ह्याचं पोलिसांना नाव सांगते काय टाकतोय किंवा म्हणून त्याने काय केलं, तिचा फोन यायचा थोरल्या त्या मोठ्या मुंबईमधल्या बायकोचा त्याला की टाकली का नाही, काय झालं काय नाही, तो सर्व सांगायचा. म्हणायचा थांब, रात्री दहा अकरा वाजता जरा माणसं कमी झाल्यावर मी बीचवर नदीत त्या समुद्रात तिला नेऊन टाकतो. समुद्रात टाकतो म्हणल्यावर ती म्हणली बरोबर आहे. तोपर्यंत ही सुधीत सुधीवर आली होती शालन, पोत्यातनं सगळं ऐकत होती, तिच्या बायकोला ती सगळं बोलायचा. आणि त्या मुलाला मंदिरात नेऊन सोडणार आहे, तिला टाकलं की मुलाला रातचंच मंदिरात सोडतो मी घरी येतो असं म्हणायचा. ही खूप हुशार होती बघा शालन. तिनं कसं बसं कसं बसं प्रयत्न करून हात सोडवलं, हाताने पाय सोडवलं, हळूच पोत्यातनं बाहेर आली. तो जवळ गाडीच्या आला की लपून बसली गाडीतच, आ उतारली नाही. आणि तो जरा गेला इकडं तिकडं माणसं फांगली का बघायला.
दुकानं ही बंद व्हायला लागलेली, दहा साडे दहा अकराचा सुमार होता. की तिनं काय केलं, शालननी हळूच गाडीतनं बाहेर आली, पोरगं गाडीतनं घेतलं काकाला आणि पळाली. पळाली की ह्यानी बघितली की सुटून पळाली या. पळाली की तो महाग हिच्या शालनच्या तुकाराम त्याचा नवरा पळायला लागला, कारण त्याला पकडून तिला नदीत फेकायची होती, हिला मारायची होती. पोरगं बी त्याला पोरगं पडचा गोळा होतो मारू वाटाना बघा, पोरगं कुठंतरी सोडून देऊ वाटायचं, ह्याला जिम्मेदारी नको होती बायकोची. आणि पळाली न एक नवीन बांधकाम असतं बघा, त्यात सुरुवात असते की गा मा मजलं बांधलेलं सुरू असतं, त्या बांधकामाचं त्या लाकडं असते ती बघा, ती पायाडं असते ती ही करणारे गवंडी पायाडं अशी एखादा बंगला समजा एखादी बिल्डिंग बांधायची आणि त्या ह्यांनी इथं आणून अशी पायाडं खूप फळ्या मोठ्या ठेवल्या होत्या बिल्डिंगच्या पाठीमागं. त्या फळ्याच्या आत शिरली ती, लपून बसली तेवढी. तिथं होता तुकाराम तोपर्यंत तो खूप हुडकायचा इकडं तिकडं इकडं तिकडं, पण त्याला तुकारामला काय शालन सापडना. अक्षरशः तो वैतागून वैतागून चार वाजता रातच्या निघून गेला. वय निघून गेल्यानंतर हिनं उजडायचा टायमिंग होऊन दिला आणि उजाडलं की तिथनं पळाली बघा रेल्वे स्टेशनला. रेल्वे स्टेशनला गेली तर दिवस उगवला, आठ वाजल्या. आठ वाजल्यानंतर तिनं काय केलं, पहिल्या जातीच्यापाशी पैसे नव्हतं बघा, कुठलं पैसा, आता गेली नवऱ्याच्या विश्वासावर, नवऱ्याने केला विश्वासघात मानल्यावर तिनं सोनाराच्या दुकानात गेली. सोनाराच्या दुकान उघडली की तिथंच रेल्वे स्टेशनजवळ, आणि तिथलं गळ्यातलं सोनं डोरली आणि मणी मोडलं बघा आणि त्याचं पैसं घेतलं. पोरगं काकाला आहे, पैसे घेतलं आणि मुंबईवरनं पुण्याला रेल्वेनं आली आणि पुण्यावरनं तिच्या गावाला एस टीनं आली. आणि गावाला जवळ आल्या तिनं भावाला बापाला फोन केला की मी आली आहे, मला न्यायला या. आणि मग ह्यांनी तिला जाऊन संध्याकाळी आठ वाजता, सकाळी आठ वाजता तिनं रेल्वेला तिथं सुरुवात जी तिची झाली संध्याकाळी आठला तिथं आपल्या गावापाशी आलती. त्यांनी तालुक्याच्या ठिकाणाहून त्याच्या वडिलांनी आणि भावाने तिला घरी आणली. आणल्यानंतर तिनं सगळी हकीकत आई वडिलांना, भावाला, चुलत्यांना, त्यांची फॅमिली खूप मोठी होती, त्यांना सगळ्यांना सांगितली की माझं वाटोळं झालं, असं झालं, तुम्ही मला चांगला नवरा बघू दिला नाही. मग त्यांनी काय केलं, सांगितल्यानंतर दुसऱ्याच दिवशी तिची फॅमिली जीप करून तिच्या सासरी गेली बघा, सासू सासऱ्यांकडं, तिच्या दिरांकडं. आणि तिथं घडलेला सगळा प्रकार त्या शालांनी सांगितला. म्हणली ह्यांनी दुसरं लग्न केलं आहे, त्याला मुलं आहे ती मोठी मोठी, आणि ह्यांनी माझी फसवणूक केली. तर सासू सासऱ्याला बी हा खूप मोठा धक्का होता, कारण तुकारामच्या आईवडिलांना बी त्यांनी सांगितलं नव्हतं की मी लग्न केलं आहे. तो लग्न करत नव्हता, त्यांनी बळच ह्या शालांसंग लग्न करून दिलं होतं. तेव्हा त्यांना कळलं की हा लग्न का करत नव्हता. आणि मग त्यांनी काय केलं, तुकारामच्या वडिलांनी, शालांच्या सासऱ्यांनी, सासूनं तिकडं कचेरीत जाऊन पटदिसनी त्या लहान मुलाच्या नावावर सगळी त्याच्या नाव वाटणीची जेवढी येते ना सहा एकर तिघात म्हणल्याला दोन एकर येतो तेवढी जमीन सगळी लावून टाकली या शालनच्या मुलाच्या. आणि राहा म्हणले आमच्यापाशी. पण ती काय म्हणली तिथं नको मला आता देरा भावात जावा जावा तुम्हाला माहिती कसं असतंय, म्हणून ती म्हणली मी माझ्या माहेरीच करून खाते, जाते माहेरले. माहेरी गेल्यानंतर एका महिन्यानंतर त्याला कोणीतरी सांगितलं बघा तुकारामला गावाकडनं की पोराच्या नावावर सगळं रान केलं माता म्हातारीनं आणि ती आली इकडं आलती ना असं झालं सगळं. त्याला कळलं की ती जिवंत आहे म्हणून आणि गावाकडे गेली म्हणून. कळल्यानंतर तो आला बघा दुसऱ्या दिवशी आला आला हिथं आला शालनच्या माहेरी. तिला म्हणला मला न्यायचं आहे तुला नांदवायला, चुकलं असं झालं चुकलं म्हणायचं माझं चुकलं. ती काय करायची आला का की सगळी गोळा करायची आधी माणसं तिच्या भाव चुलतं आणि माणसात काय बोल बोल म्हणायची मला एकटीला काय एकटीला काय बोलू नको, का तर तिला ती भीती वाटायची. त्याने बेदम मारहाण केलेली, माराय टाकल्या टाकाय चालल्या, त्यामुळे ती काय म्हणायची ती आला की सगळी आधी माणसं गोळा करायची हाका मारून. त्या माणसात म्हणायचा माझं चुकलं, आता इथनं पुढं मी तिला चांगला सुखाचा संसार समाधान सांभाळेन, आता मारणार नाही काय नाही. ती माणसं काय म्हणायची, शालन काय म्हणायची, मग हिथं राहा गावाकडं राहा मी नांदा येते, आहे ना तुमचा माझ्यावर जीव, तर तुम्ही गावाकडं राहा, शेतात आपण शेती करू. नाही म्हणायचा, मुंबईलाच तुला यावं लागेल. मग मुंबईला म्हणलं की हे नको म्हणायची, कारण ह्याने मुंबईला कांड केलेलं. आणि मग असं गेला माघारी नाही येत म्हणल्यावर मुंबईला पुन्हा अजून सहा महिन्याने आला. असा तीनदा तिच्याकडं तो आला बघा वर्षभरात तीनदा की चल माझं चुकलं चल. अहो ते चुकायचं त्याला पश्चातापच झाला नव्हता. तो <clears throat> तिला न्यायचं होतं आणि त्या पोराचं आणि तिचं ते रान महागारी त्याला नावा करून घ्यायचं होतं म्हणून तो येत होता. आणि जसं त्याला वर्षभराने कळलं की ही काय येत नसते, ही काय फसत नसती, त्याने नादच सोडून दिला. आणि मग झालं. ह्यात काय कुठला जीवितहानी किंवा कोण मरण पावलेलं नाही बरं का ह्या गोष्टीत, पण अक्षरशः शालनच्या आयुष्याचं वाटोळं झालं बघा फक्त एका व्यक्तीमुळं. त्याचं जर मुंबईला फॅमिली होती, बायको होती, मुलं होती, त्याचा इतका जर फॅमिली जीव होता, त्यांनी घ घरी स्पष्ट सांगायचं आईवडिलांना की मी लग्न केलेलं आहे, माझं लव्ह मॅरेज झालं आहे आणि तुम्ही माझं काय लग्नाला बळजबरी करू नका. ह्याने आईवडिलांचा मान राखण्यासाठी इथं शालनच्या आयुष्याची वाट लावली आणि तिचा खून करायचा प्रयत्न केला बघा. तर आताच्या परिस्थितीला त्या शालनचं खूप चांगलं झालं आहे. तिनं लोकाच्या शेतात कामाला जाऊन मुलाला खूप चांगली शाळा शिकवली, मुलगा नोकरीला लागला आहे आणि तो मुलगा तिला मस्त असा शहराच्या ठिकाणी सून मुलगा सांभाळते ती मस्त अशी. त्याने त्याच्या आईचा हाल बारक्यापणापासून बघितलेला आहे, त्यामुळं मुलगा आईला देवापेक्षा बी जास्त किंमत देतोय आणि तिचं चांगलं झालं.
आणि तुकारामला बी काहीतरी देव शिक्षा दिलंच म्हातारपणाला किंवा दिली बी असला तर आपल्याला काय त्याचं माहिती नाही. तो मुंबईला आहे लेकरा बाळात, पण कुणाच्याही बाबतीत असं होऊ नये. तेव्हा त्यामुळं मुलगी देताना नवरदेव दहा वेळा विचार करून द्यावा असं माझं म्हणणं आहे. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर एक एक लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.